अल्लीपूर पोलिसांच्या नाकाबंदीमध्ये अवैध रेती वाहतूक करणारा टिप्पर पकडला गेला. वर्धा जिल्ह्यातील अलीपूरमध्ये पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान एक टिप्पर पकडला आहे. वाहन क्रमांक MH 35 K 1399 मध्ये ब्रास गौण खनिज रेती सापडली, ज्याची किंमत सुमारे 10,000 रुपये होती. वाहनाची एकूण किंमत 15 लाख असल्याचे समजते. एकूण जुमला मालमत्ता 15,10,000 झाली आहे. गाडी चालक सचिन अरुण गाडीवार, वय 40, शांतीनगर, सिंदी मेघे, वर्धा यांच्या विरुद्ध संबंधित कलमा मवोका याच्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी भटकर यांच्या मार्गदर्शनाखाली अल्लीपूर ठाणेदार विजयकुमार घुले, जामदार अजय रिटे, अंमलदार अतुल लभानी, रवी वर्मा, मच्छिंद्र खार्डे आणि अंकुश कुकटकर यांनी केली. maharashtra TV24 करिता सतीश काडे, वर्धा.